संत रविदास महाराज यांच्या स्मारकासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन. नांदेड शहरातील गांधी पुतळा पाण्याच्या टाकीजवळ संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज यांचे स्मारक उभारण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ, महाराष्ट्र राज्यातर्फे नांदेड महानगरपालिकेकडे करण्यात आली आहे. या संदर्भात महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निवेदन सादर करण्यात आले. महासंघाने म्हटले आहे की, नांदेड शहरात विविध समाजांचे अनेक संतांचे स्मारक आणि पुतळे उभारलेले आहेत, मात्र संत रविदास महाराज यांचे स्मारक अद्याप नाही. त्यामुळे समाज भावना आणि श्रद्धास्थान लक्षात घेता हे स्मारक उभारणे गरजेचे असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. महासंघाने सुचविले आहे की, गांधी पुतळा पाण्याच्या टाकीजवळील मोकळ्या जागेत हे स्मारक उभारल्यास नांदेडकरांसह बाहेरील भक्तांनाही दर्शनासाठी सोयीचे ठरेल. तसेच समाजातील युवकांमध्ये संत रविदास महाराजांच्या विचारांचा प्रसार होण्यासाठी हे ठिकाण प्रेरणास्थळ बनेल, असा विश्वास महासंघाने व्यक्त केला आहे. नांदेड महानगरपालिकेसमोर दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनाच्या वेळी अनेक समाज बांधवांची उपस्थिती होती.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाची मागणी फार जुनी आहे, परंतु त्याचा पाठपुरावा आम्ही करत आहोत आणि बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा त्याचा चालू आहे, परंतु त्याचं काही यश आलं नव्हतं आणि म्हणून आता आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ आहे आणि त्याचाच हा एक भाग म्हणून आम्हालाही माहित आहे, आता आचारसंहिता थोड्या वेळाने लागेल किंवा एक घंट्याभराने लागेल, 2 घंट्याने लागेल किंवा संध्याकाळी लागेल. आणि म्हणूनच एकाच दिवसामध्ये हे निर्णय घेतलेला आहे, नाहीतर ही जागा आपल्याला पुरली नसते. आपण सगळे बघताय आमचे कार्यक्रम आणि खूप सगळ्याच महापुरुषांचे स्मारक नांदेडमध्ये आहे, पुतळे नांदेडमध्ये आहेत, पण रविदासांचं स्मारक नांदेडमध्ये नाही.
का झालं नाही त्याचं काही आपण कारण काय?
का झालं नाही असं म्हणता येणार नाही. प्रशासनाची उदासीनता म्हणता येईल किंवा लोकप्रतिनिधीची म्हणता येईल किंवा मग सगळ्याची समाज बांधवाची म्हणता येईल, काहीतरी म्हणता येईल.
समाजाच्या वतीने लोकप्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थेत पाठवण्याचे वगैरे काही याबाबत?
हा, जे लढतील त्यांना तर चर्मकार समाज मदत करतच असतो. आमचे आमदार, खासदार सगळेच आहेत.
समोरची भूमिका काय? समोरची भूमिका काय समोरची आता?
समोरची भूमिका जर आता या कार्यक्रमाने जर प्रशासनानं नाही ऐकलं तर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ त्या स्मारकासाठी पूर्ण जिल्हाभर आंदोलन करेल, रस्ता रोको करेल, उपोषण करेल, धरणे, मोर्चे, जे जे काय करता येईल लोकशाही मार्गानं ते सगळे आंदोलन करण्यात येईल.
आपल्या धरणे आंदोलनाला महापालिकेच्या अधिकाऱ्याने भेट वगैरे दिलेली आहे काय?
हो, दिले. उपायुक्त साहेब आले होते, त्यांनी आम्हाला सकारात्मक असा प्रतिसाद दिला आणि चर्चाही चांगली झाली. चांगलं बोललो.